नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहतात Truth X news. Georai तालुक्यात अवैध वाळू उपशावर गेवराई पोलिसांनी मोठी आणि धडाकेबाज कारवाई केली असून तब्बल 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार म्हाळस पिंपळगाव परिसरातील गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याची माहिती गेवराई पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने तात्काळ कारवाई करत नदी किनारी छापा टाकला. छाप्यादरम्यान 4 ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टरच्या पाठीमागे केन्या लावून अवैधरित्या वाळू उपसा करत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांना पाहताच 3 चालक ट्रॅक्टर सोडून घटनास्थळावरून फरार झाले. मात्र पोलिसांना एका चालकास ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या चालकाचे नाव आकाश भास्कर भिताडे, वय वर्ष 23, राहणार गंगावाडी, तालुका जिल्हा बीड असे असून त्याने वाळू उपशामध्ये सहभाग असल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत स्वराज कंपनीचे 4 भगवा रंगाचे ट्रॅक्टर व केन्या अशा एकूण 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व मुद्देमाल गेवराई पोलीस ठाण्यात आणण्यात आला असून संबंधिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप साळुंके करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांढरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सफोनी सतीश कोटकर, पोउपनी प्रदीप आढाव, ग्रेड पोउपनी श्रीमंत उभाळे, पोका जितेंद्र ओव्हळ आणि गोरक्ष डोके यांनी सहभाग घेतला. अवैध वाळू उपविरोधात पोलिसांचा कडक इशारा असून अशा कारवाया पुढे सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.